नमस्कार, खूप दिवसांनी आपली भेट होते आणि तुम्ही बघताय, मी एका दोन शब्दात सांगतो, सीताफळाच्या जंगलामध्ये उभा आहे. तुम्ही म्हणाल जंगल कुठे, इतर बाग आहे, पण बघू शकता तुम्ही ज्या प्रकारे ही झाडं वाढलेली आहेत. आणि मी जसं म्हटलं होतं की ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण आता आलेला आहे. म्हणजे बागा तयार झालेल्या आहेत आणि माल काढायला सुरुवात झालेली आहे. पुढचं सगळं दाखवण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक झाड दाखवतो की कशा पद्धतीने झाडाला माल लागलेला आहे, तुम्ही कल्पना करू शकता. बघा विवेक, हे दाखव जरा. हे बघा, आता हा माल पिवळा झालेला आहे, लक्षात येतोय तुमच्या. आता हा बारीक साईज आहे पण बऱ्यापैकी माल आता तयार झालेला आहे. बघा आता हा माल काढायला पुरेपूर झालेला आहे. हा बारीक साईज आहे पण याच्यामध्ये जे मोठा माल सगळा आलेला आहे. हे बघा आता इथे तुम्ही बघू शकता. हे बघा, असं जिथे पिवळा माल झालेला आहे आणि डोळे आलेले आहेत तिथे आपण पूर्णपणे माल काढतो. बघा आता ह्या झाडामध्ये इथे बघा, आता अशा प्रकारे पिवळा रंग झाला सीताफळाला की आपल्याला तो माल काढावा लागतो. कुठे छोटी साईज आहे, कुठे मोठी साईज आहे. तर अशा प्रकारे काही झाडं मी तुम्हाला आधी दाखवतो, ती तुम्ही बघा. हे विवेक इकडे जरा बघा. म्हणजे मी तुम्हाला जंगल असं म्हटलं, थोडं लांबून थोडं जवळून असं की मी जंगल तुम्हाला म्हटलं की बघा आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बाग वाढलेली आहे की एक झाड दुसऱ्या झाडामध्ये गुंतलेलं आहे जवळपास. तर तुम्ही बघू शकता किती प्रकारे याला किती सीताफळं लागलेले आहेत. जिथे तुम्ही बघाल तिथे तुम्हाला सीताफळं दिसतील. आणि तो माल आता जवळपास सुरू झालेला आहे. बघा साधारणपणे आता इकडे जर मी इकडे असं आलो तर तुम्ही बघू शकता, इकडचा काढलाय वाटतं ना माल.
हा, इकडं काढायचा राहिलाय.
हा, तर बघा अशा प्रकारे आता म्हणजे बघा आता समोर तुम्हाला दिसते दोन्ही बाजूची झाडं किती गुंतलेली आहेत बघा. त्याच्यामध्ये चालताना सुद्धा एखाद्या जंगलातून आपण चालावं की काय असं असं ऐकून आपल्याला भास होतो. इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सीताफळं आलेली आहेत. म्हणजे अगणित हा शब्द आपण जो वापरतो ना अगणित, की त्याला काय म्हणजे जिथे तुम्ही बघाल तिथे तुम्हाला हे बघा, हे बघा सीताफळ बघा आणि पिवळा रंग त्याला आलेला आहे. हे बघा आता हे झाड तयार झालेलं आहे, तयार झालेलं आहे सीताफळ. शूट प्रॉपर येऊ द्या बाळा विवेक, शूट प्रॉपर येऊ दे.
हा, बॅक साईड ते पूर्ण येते.
हा पूर्ण बघा, पण थोडं दाखव बघा. आता हा माल बघू शकता तुम्ही काढायला तयार झालेला आहे. काही जवळून दाखव अशी.
हे बघा, हे काढायला तयार झालेले आहेत सीताफळ. तर अशा प्रकारे हे बघा, आता इकडे तुम्ही बघू शकता पूर्णपणे तयार माल झालेला आहे खायला. आपण म्हणतो ना डोळा फुटलाय, अशा प्रकारे पूर्णपणे माल म्हणजे सुरू झालेला आहे. आता ही माझ्या काकांची बाग आहे, याची छाटणी माझ्या बागेच्या आधी झाली होती, त्यामुळे ही बाग तुम्ही बघू शकता पूर्णपणे आता तयार झालेली आहे, याचा माल तयार झालेला आहे. आता साधारण दर आठवड्यातून ही साधारण बघा 1600 झाड आहेत काकांची, तर साधारण प्रत्येक आठवड्याला किंवा 4 दिवसाला आता ही इतका माल ही बाग फेकणार आहे की त्याची काढणी वेळच्या वेळी करून त्या पद्धतीने आता व्यापारी आलेले आहेत आणि ते माल काढून न्यायला सुरुवात झाली. तर तोडणी कशी होते ते मी तुम्हाला काही प्रमाणात दाखवतो बघा इकडून. ये विवेक, इतकी बघा दाटी झालेली आहे, इतकी दाटी की चालताना सुद्धा आपल्याला वाट काढावी लागते. अशा प्रकारे एकूण झालेली आहे बघा. असे कॅरेट भरून आपल्याला गाडीमध्ये ते न्यावे लागतात. ये विवेक पुढे दाखवते. अशा प्रकारे कॅरेट भरून, तर कॅरेट कसे भरले जातात ते मी तुम्हाला दाखवतो इकडे. ये काढा हळूच ये. बघा अशा प्रकारे इथे माल काढला जातो. हे तुम्ही बघू शकता पिवळ्या रंगाची सीताफळं. अशा प्रकारे बघा हा माल पूर्णपणे जेव्हा पिवळा होतो त्याला डोळे येतात तेव्हा अशा प्रकारे पूर्ण म्हणजे मी कल्पना करू शकतो की तुम्हाला मोह होत असेल, पण तुम्ही सध्या फक्त बघण्याचा आनंद घ्या. बघा अशा प्रकारे
घाम झालं असेल. काढा फोटो.
लांबून जरा काढ. आता ह्याच्यामध्ये बघा कुठलं पण सीताफळ तोडून चालत नाही, व्यवस्थित त्याचा रंग बघायचा. पिवळ्या रंगाची सीताफळं बरोबर जी पिकलेली आहेत त्याच पद्धतीची सीताफळं काढायची. बघा या ताई काढतायत इकडे, व्यवस्थित त्याचा रंग बघायचा. आता बघा हे पिवळ्या रंगाचं सीताफळ बघा, हे असं अशा प्रकारे हा माल आपल्याला एकूण काढावा लागतो. बघा हा दिसतोय, तर काढायचा आणि अशा प्रकारे बादलीत जमा करायचा.
बघा अशा प्रकारे. आणि जमा ते कॅरेट नेऊ का? भरले का?
नको नको, राहू दे.
ही
उचल तुला राहू दे.
मला उचलत नसतं होय.
अगं त्यात
भरलंय नाही? हा, आणि हे भरलं की मग अशा प्रकारे उचलायचं.
उचलू लागू दे मामाला.
सोड.
डोक्यावर घे, डोक्यावर म्हणजे कळतंय.
भरायचं असं कॅरेट आणि भरल्यानंतर या.
ते व्यापाऱ्यापर्यंत
काय हलकं आहे, काय जास्त वजन नाही. ये मागे ये.
किडव काढा त्यांचा तिथं व्यापाऱ्यापासून ते खाली करताना.
कशाला घेतलेला?
विवेक ये,
हा, आलो आलो.
दाखव जरा झाडं पण. जंगलातून वाट येते, सीताफळाचं जंगल समजा. हा पूर्ण एरिया 4 एकरचा आहे. असं कॅरेट भरावं लागतं शेतकऱ्याला. ते भरल्यानंतर पुन्हा आता हा सगळा माल आपल्याला जिथे टाकायचा आहे तिथे मी तुम्हाला घेऊन जातो. सीताफळ दाखव. तर बघितलं तुम्ही, मी तुम्हाला दाखवलं अशा प्रकारे माल निघाल्यानंतर बघा तो अशा प्रकारे पेटीत पॅक केला जातो. इथे पेटीत पॅक केल्यानंतर त्याचं वजन कसं होतंय बघा. विनोद ये इकडे बघा, एका पेटीमध्ये 17 किलो माल भरला जातो एका कॅरेटमध्ये. त्याला बघा पेपर पॅकिंग बघा किती झालं वजन, वजन दाखव.
बस होईल, बस होईल.
हां बघा 16,295 म्हणजे कमी आहे,
नाही नाही, बरं टाकायचे अजून ते.
कमी आहे. आता याच्यात अजून टाकणार. बघा पेपर पॅकिंग असं हे शेतकऱ्याला सगळं द्यावं लागतं ग्राहकासाठी, सगळं द्यायचं, भावाचं काय विचारायचं नाही. अशा प्रकारे बघा बघा किती झालंय, 1700 वर चालेल, खाली चालत नाही. बघा हे आता पॅकिंग कसं होतंय बघा जरा. आता हा पेपर झाकणार याच्यावरती, त्याला टेप मारणार, एकदम रेडी. बघा टेप मारायचा त्याला, सगळी सुविधा द्यायची.
तर फायनली तुम्ही बघितलं कशा प्रकारे आता सीताफळ तोडणी सुरू झालेली आहे, कशा प्रकारे माणसं लावून ती तोडली जातात. आणि एकूणच हा सगळा म्हणजे ज्या क्षणाची शेतकरी आतुरतेने वाट बघत असतो किंवा ग्राहक आतुरतेने वाट बघत असतात किंवा व्यापारी आतुरतेने वाट बघत असतात, तो क्षण एकूण आता आलेला आहे की अशा प्रकारे सीताफळ तोडायची, तो माल तिकडे पाठवायचा वेगवेगळ्या ठिकाणी. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे एकूण माल अतिशय सुंदर पद्धतीने आलेला आहे आणि झाडाला पण तो आहेच. तर इतक्यात काय मी तुमच्यापर्यंत पोचवू शकत नाही सीताफळं, थोडीशी वाट पहा. दिवाळी आल्यानंतर मुंबईत काही सीताफळं आणता येतात का याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितपणे निश्चितपणे तुम्हाला ते आवडतील. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आठवणीने तुम्ही बघताय म्हणजे 7-7, 8-8 हजार लोक बघतायत चॅनल, पण सबस्क्राईब करत नाही, तसं करू नका. चांगला कंटेंट मी तुम्हाला देईन, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्या शेती, सीताफळं आणि ही सगळी एकूण हा सगळा निसर्गाचा आनंद आहे खऱ्या अर्थाने. तर तो निसर्गाचा आनंद ज्या ज्या लोकांना आवडतो त्या त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी असाच सीताफळाचा आणखी एखादा बहर कुठल्या तरी बागेतला किंवा माझ्या स्वतःच्या बागेतला तुम्हाला दाखवायला घेऊन येईन. तोपर्यंत नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.